नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी मनोज इंगळे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील कोणत्या महिला अपात्र ठरल्या आहेत, कोणत्या महिला पात्र राहणार आहेत, अपात्र ठरलेल्या महिलांकडून पैसे परत घेतले जाणार की नाही, हीच माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एक लाईकमुळं आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळत असते. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस आणि तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेल्या शासन निर्णयानुसार आता ज्या महिला अपात्र ठरत आहेत अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात येत असल्याची माहिती महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेत असलेल्या दोन लाख तीस हजार महिला आणि ज्या महिलाचे वय वर्ष पासष्टपेक्षा जास्त आहे अशा एक लाख दहा हजार महिला आणि ज्या महिलांच्या कुटुंबियांच्या नावाने चारचाकी गाडी आहे, तसेच नमो शेतकरी योजनेतील लाभार्थी महिला आणि ज्या महिलांनी स्वेच्छेने आपले अर्ज माघारी घेतले आहेत अशा एक लाख साठ हजार महिला, अशा एकूण पाच लाख महिलांना या योजनेतून बाद म्हणजेच या योजनेतून वगळण्यात येत असल्याची माहिती महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सांगण्यात येत आहे की लाडक्या बहिणीचे पैसे परत घेतले जाणार, लाडक्या बहिणीचे पैसे परत घेतले जाणार, पण मित्रांनो असं काही होणार नाही. आता या अपात्र ठरलेल्या महिलांकडून पैसे परत घेतले जाणार आहेत का? तर नाही मित्रांनो, कारण ज्या ज्या अपात्र महिलांनी आतापर्यंत या योजनेचा लाभ घेतला अशा महिलांकडून आता पैसे परत घेतले जाणार नसल्याची माहिती महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं. त्यांनी बोलताना असं म्हणाले आहेत त्या की कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे जात असताना एकदा दिलेल्या लाभाचे पैसे परत घेणे योग्य ठरणार नाही, म्हणून कोणत्याही महिलेकडून पैसे परत घेतले जाणार नाहीत. फक्त इथून पुढे मिळणारा लाभ त्या महिलांना आता या महिन्यापासून या योजनेतून वगळण्यात येत असल्यामुळं त्यांना तो लाभ मिळणार नाही. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, नक्की कॉमेंटमध्ये सांगा. भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.